एवढं झालंय भरायचं, पण हे पोरे कुठे जाऊन बसलाय. कांदे चांगले आले बरं का आता. कांदे म्हणजे कांदेच झाले. परत एकदा फवारावं लागत आहे या पोराला सांगून. मोटरच काय बंद केली या पोरानं? काय रे मोटर बंद केली?
ते लाईट जाती येते सारखी.
लाईट येते जाते.
हा ना.
ते आता काय एवढंच राहिलं वाटतं भरायचं ना?
आता का एवढंच एवढंच राहिलं फक्त दोन तीन हे.
आता मी आलोय तिकडून पाहत पाहत आलोय.
हा.
ते व- वरलं वावर झालंय का?
वर झालंय, वर झालंय.
झालंय का? पण एवढंच राहिले का?
हेच राहिलं फक्त एवढं चार पाच हे.
बर बर. ते आता काय आहे, लाईट आली का एवढं भरलं काढून घे.
हम्म.
हा, आणि मग लगेच दुसऱ्या वावरात लावायला मका भरायची राहिली ती.
हम्म. त्या साईडला ना ते म्हणजे लाईट येते जाते, लाईट आली का फुल आता मग देतो चालू करून मोटर, मग त्या मक्याला पाणी भरितो आणि इकडं पण
हा हा. डीपीओ पाहायचं नाही तर मग बसून राहिले पाहिजे, डीपीओ जायचं.
डीपीओ जाऊन आलो मी, डीपीओ सगळं ओके.
मग ओके का?
हा, लाईट वरूनच गेली, येती जाती.
वरूनच गेली का लाईट? आईला लाईट यायला थकू राहिली बा आपल्याला.
हा ना, येती जाती येती जाती सारखी. का होतं मी गडी गडी चालू करायला जातो तिथे मी
हा ना. नाही रे, काही नाही येईल नाही तर काडकी लावून देईल डायरेक्ट.
डायरेक्ट करून देईल ना ते.
दिले ना.
हा.
हा. अरे लाईटवाले पण आहे ना, शेतकऱ्याच्याच का पाठीमागे लागेल. वावरात पाणी आलं का लाईट गेली, मोटरीचं बटन दाबायला गेलं का लाईट आली.
हम्म.
हा, काय चालवलं या लोकांना? हा, बिल तर लगेच मागा त्या गप्पा गप्प. हा,
हा ना, दारात जाऊन टाकीचा लगेच.
लय अवघड केलं बाया लाईटवाले ना.
आणि एक एक दोन दोन दिवस लाईट राहते नाही इथं माळ्यामध्ये.
अहो पण शेतकऱ्याला जर लाईट पूर्ण जर दिली तरच शेतकऱ्या पण खायला मिळाले यांना, नाही तर हे काय खातील? हा, आपण जर नाही पिकवलं तर काय खातील हे?
बरोबर आहे ना. काय खाणार आहे आपण नाही पिकवल्यावर दादा?
हा? हा.
शहरामध्ये ना लई लाईट राहते दिवस दिवसभर. मग आपण एक काम करू ना, बोलू का नको?
बोल ना, काय म्हणतो बोल.
जमीन विकून टाकू, शहरात राहिलो
काय लाईटीसाठी?
मग.
आणि तुला शहरात लाईटीच काय करायचं?
आता मग तिकडं चांगलं झालं आता हे राहत.
अरे ही मायभूमी आपली जगायची. आणि ओपन तिथे जातो का? सिमेंट खातो का तिथं? का डा- डांबर खातो रस्त्यावरलं?
आता हे आपल्या आपल्या पैसे येईल ना, सिमेंट काला खायचं.
मग रस्त्यावरलं डांबर खातो त्या. हा,
मग एक काम करू ना, हे पण टाका तुम्ही शेती करण्यापेक्षा.
काय?
तर मला कंटाळा यायला लागलं शेतीचा.
हा तेच करतो भाऊ.
तुम्हाला हिंडू देते नाही कुठं,
अरे याच्यावर याच्यावर किती पिढ्या गेल्या आतापर्यंत? हा,
तुम्हाला हिंडू देते नाही काही नाही.
काय हिंडायचं? कुठे हिंडायचं तुला?
मित्रामध्ये फोन करते, चाल पाणी भर, चाल हे कर, चाल ते कर.
हा, असं हिंडू नाही. काम कामापेक्षा जास्त हिंडू नाही, काम करायचं, रिकाम्या टायमात हिंडायचं.
हा,
हा,
तुम्ही बर्थडे दिवस सुद्धा केक आणते नाही काही नाही. आता मळ्याच्या बाहेर जाऊ देते नाही तुम्ही.
कोण म्हणतं केक नाही? कोणाचा बर्थडे
मग आता मग बर्थडे आहे पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात.
कधी? मग आणता येईल ना, मोठा केक आणता येईल तुला. हवं
काय मोठा केक.
हे कांदे चांगले निघू दे आपले.
हा
पैसे झाले ना तो बर्थडे चांगला मोठा घालतो वाटलं सर.
हा हा
बरं डिझेल आहे तो याला. हा चालेल ना?
चालेल चालेल.
हा.
अहो लय भूक लागली.
अरे मग मला फोन करायचं, मी डबा नसता आणला का करून?
अहो लय कावळ गागू राहिली पोटात. कवाच माहिती कवाच येईल सांगा बरं तुम्ही, सकाळपासून येत आहे ना.
बरं थांब आता, तू तुझी म्हातारी आली का ती डबा घेऊन ये. थांब आता,
असं पोटात आहे ना असं कसं तरी
येवली जावली ना काय होईल, लाईट येईल तरी तुला कळणार नाही.
काय कळा नाही का ते असं पोटात, एवढी भूक लागली.
हा घरून जेवण आलता तू एकदा?
चहा पेलो तर काय
हा तू आहे मग तू सकाळी जेवेल नाही काय?
सकाळचं जेवेल नाही.
अरे काय मूर्खा, टपक्या घरून येताना डबा घेऊन या संग.
आता ती आई म्हणली जाय म्हणे पाटक्यात वावरात सकाळी, दादा जाईल म्हणे तिकडे लवकर जाय म्हणे.
काय आई जाय. बरं जाऊ चाल, येईल तू आईच घेऊन येईल डबा आता.
आता कळलंच चांगलं. घरी तर नाही करता येत, बाहेरच्यांचं लवकर पटकन एखाद्याचा कॉल आला की लगेच उठायचं. काय मागितलं मी मागून मागून? सोनं नाणं काही तर मागितलंच नाही ना. दादा ये कोण आहे? दादाच वाटतं. भैया तरी मला वाटलंच तूच बसेल होता.
काय का आली?
हा आले.
काय गं एवढी दहा पटाकीत आली, एवढी पार गाम गर्दी गामा गर्दी झाली.
मग काय करणार आहे?
हा
मग काय करणार आहे?
मग काय झालं?
मला नाही जायचं त्याच्याकडं, नाही जायचं मला.
काय बाय मग काय झालं काय मला सांगते का नाही?
काय मागितलं मी आयुष्यात आजपर्यंत? मी काय मागितलं नाही. मागून मागून काय मागितलं? एक फोन.
मग फोनवर लगेच मारलं.
हा मग स्वतःला मस्त आयफोन घेतला, तो बी कितीचा माहिती का?
ठीक काय नवरा बाई.
दीड लाखाचा.
हा
आणि मी फक्त वीस दोन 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 नाही दोन दोन म्हणजे फक्त बावीस हजाराचा मी मोबाईल मागितला. तर माझ्यासाठी मोबाईल नाही निघाला घ्यायला पटकन. हा आणि तिकडे लोकांना कर्ज द्यायला कसं पटापट वाटलं. तर काय गरज मग त्या बाईला पैसे द्यायची? हा त्या शेजारच्या बाईला तिचं सांगा माव आकड, तिचं मा सतरा भांडण व्हायले.
कोणत्या बाईला?
आपलं काय डोक्याला ताण आणि हिचं काय डोक्याला ताण दुसरा.
म्हणजे
इथं आमचं तर आम्हाला इथं वर करा आणि तू अजून तो बिराडा घेऊन आली इथं.
म्हणजे दादा मी एवढी जड झाले का तुम्हाला?
ए परे अरे गपना, अरे गपना,
अहो मग ती किती वेळेस आली ऐकतो फोन फोन साठी तू इकडं कटकट करून आली का?
पण मी नाही नाही मी तुझ्याकडे आलेच नाही, मी बाबाच्या घरी आले, समजलं ना? तो लग्न होईल तेव्हा तू तो घर म्हण.
ता बापा का आली म्हणलं तू आमच्या इथं आली, तुला दिलं होतं ना आता तिकडे जायचं होतं सासरला तू.
जाऊ का दादा मी? जाऊ का दादा?
अरे ए परे अरे गपना, ए अरे गप.
दादा तुम्हाला सारखे मारते ना, तुम्हाला आता सांगून देऊ राहिलो.
अरे मग तुला गाडो अक्कल आहे का काही?
आता काय झालं
पोर एवढं लांब पाय पाय आली राग राग, नवऱ्याने मारले तिला.
मग मारलं मग ती फोन काला मागायचा, तिला काय फोनची गरज आहे?
मग मग तिला लागत नाही का फोन?
मग छोटा घ्यायचा.
नाही म्हणजे तो दाजीन दुसऱ्या बाईच्या घरी जाऊन तिला असे फुकट पैसे द्यायचे ते चालतं का तुला? याला काय म्हणता माहिती का?
कोणत्या बायची इथे गेले?
अख्ख्या गावात त्याची बोंब उठली. काय सांगू तुला मी?
तू गपचीत बस, खोटं बोलीत तू सारखी. ते दाजीला भारी माणूस आहे,
तुला माहिती का मी राहते, मी नांदते ना तिडं.
देव माणूस आहे तो.
देव माणूस नाही, तुम्हाला फक्त इकडे आल्यावर तसं दाखवतं पण तसं काही नाही.
अमा हा
तुला तुला काय माहिती जाय चांगला आहे?
अहो
अहो खरंच चांगला आहे, स्वभाव चांगला दाजीचा.
अहो
हा ना
अमा त्या दाजीने मला काय केलं माहिती का?
दादा तुम्हाला माहित नाही.
आता दोन तीन दिवस झाले मी म्हणलं ताईला सांगू नका म्हणलं, त्याने मला या आणून दिलं काय म्हणते याला नाही का
खंबे पाहिजेच आहे त्या याला येऊन काय सांगायचं आता? तू खोटं बोललो का मला सगळं सांग.
नाही रे.
दारू प्यायले ते ना तेव्हा सगळं बोलले ते, आमचं भांडण झालं तेव्हा त्यांनी मला सांगितलं.
खंबे म्हणजे त्या दिवशी दाजींच्या मित्राचा बर्थडे होता आणि मी काय दारू पेली नव्हती, दाजी पेली होती. आणि तू काय सांगू नको दादाला,
काय खोटं बोलतो दादा? या त्यांच्याकडे येतो ना त्याच लळाने येतो बरं का तो.
नाही रे.
दाजी दाजी उगीच नाही करीत दादा, त्यासाठी तो दाजी दाजी करीतो.
हम्म.
तुम्हाला नाही माहिती म्हणून त्याला बेवड्याची कळ लागली लगेच.
मी काय दारू बिरू पेत नाही, तू काय हान बिनू नको.
का आपल्या आपल्या बैलाला काय त्रास चालू आहे हे नाही कळत का तुला? करे गाडव्या, तुला त्या पाहुणा पाहिजे तो इकून तिकून एखादा गोट दोन गोट, आणि तू त्या पाहुण्याची बाजू घेतो काय?
हा
हा
पाहुण्याची बाजू नाही, खरंच पाहुणा चांगला आहे.
हा ना?
हा
एक काम कर ना मावार्था तुझा आहे ना अंदाला तिड मग कळाल तुला.
मला ना पहिल्यापासून तो राग आहे, तू सारखी मारिती मला.
अरे तुला मार राग आहे ना, मला माहिती तुला मार राग का बरं आहे.
हा
दादा माझ्या असं लाडकतो म्हणून तुला मार राग आहे.
बरं आता तुम्ही ना आता भांडण नका करू बाबा हो, शांत बसा.
हा आणि या बा तुम्हाला सांगा, तुम्ही शेती करतोय ना, मग हिला काय काम आहे घरी जाऊन बोलायचं हिनी, मा वावरात येऊन रिकाम कटकट नाही घालायची.
तो वावरात
हा मा
बर अरे ए बरे आहे काय गेलो बघा.
दादा माझं तुझं करू राहिला. दादा मी आता जाणार नाही.
हा
मग
का बरं?
नाही नाही खा वाहून वाहू द्या ना तुमच्या जावाच्या सध्या शेजारच्या बाईनी लय ल- ला- लावून ठेवलाय ना.
बरं त्याची जिरू आपण तापदर्शी मग आता ते सगळं जिरवायचं.
नाही सतरा टाइम मला टोमणं द्यायला ता बापाने वावरात लावून लावून दिलं, ता बापाने वा अरे मग वावरात लावून नाही दिलं तर मग कुठं लावून द्यायला पाहिजे होतं?
मी पण दादा मग लग्न वावरातच लावते पहिले का बघ आता काही लॉस होते का तेव्हा?
नाही नाही मला ना सहनच नाही होणार, मग शक्यच नाही आता. त्याच्या आईचं केलं त्याच्या बापाचं केलं, आता त्याचंच करायचं राहिलं, माझ्याकडनं होणार नाही.
बर बर पहा तुम्ही फोन करतो, जर येत असलं त्याला आता बोलून घेतो इकडं. हा हा
ऐका, फोन करायच्या आधी तुम्ही त्यांना रिकाम त्यांचं डोकं लावू नका. दाजी स्वभाव खरंच चांगला आहे.
तुला प्यायला भेटते म्हणून तू एवढं नाटकं करून राहिला, उगीच नाही तू.
हा ना,
आणि नाही नाही तुला बहिणीचं एवढं दुःख नाही ना, मला आज कळालं.
हा ना,
हा ना काय आणि आता मुस्काडात.
बरं झालं आली तू आता कटकट लावून द्यायला.
दादा मी जाऊ का जीव द्यायला?
नको नको प्रिय गप्प आता मला पा- पाहुण्याला फोन करू दे ना आता.
मग तो पाय ना कसा बोलायला टोचून.
ए अरे गपचे बसतो का आता? ए गादडिया, हा तू जिरत नाही का रे कामामध्ये?
तुम्ही मला मारू नका बघा दादा, पण येऊन काय मारू आपल्या पाठीमागं काय त्यांच्या बा त्यांचं काय ताण
कामामध्ये जिरत नाही का दवाली? मग ती कोणा कोणाच्या जाईल ती? आई बापाच्या
इकडे डीपीचं मग घरी जाऊन बोलायचं ना.
आई बापाच्या नाही येणार, मग कोणाच्या येईल ती?
तुला जड झाले का मी?
हा ए इथे बरं का इकडं कोण इड इड कोणी आहे का ऐकायला?
अहो मग घरी जाऊन बोलायचं, घर आहे आपल्याला सगळं दार आहे घर आहे.
हे बाय आता शांत बस बरं का, जर बोलायला पाहिजे आता दातच पाडून टाकील रट्ट्यामध्ये.
बर.
मी पाहुण्या फोन करतो आता. हॅलो जावई, काय चाललंय? काम चाललंय काय? अरे आमच्या पुरीचं काय चाललंय? काय पोर कधी? हा का? अहो काय पाहुणे तुम्हाला समजत नाही का हो? तुम्ही आता पोरगळ आणि पोरगळ कवर वागणार तुम्ही सुद्धा? हा? माणसं सोडून द्यायचं आता सगळं. हा? आता आपल्याला काही वाटत नाही का काही? हं? जे माहिती ते बायकोला पुरवायचं द्यायचं. हं?
मग ती पोर काय येईल नाही आमच्या इकडं. मग एक करा तुम्ही आता, मी काय आता येऊन जा तुम्ही इकडं, कोंबडे खाऊन जा, या लवकर या. किती टाइम लागेल तुम्हाला यायला? एक दीड तास का? बरं बरं या. मस्त मग कोंबडा मारीत तुम्हाला या. हम्म हम्म चालेल.
काय म्हणलं दादा?
पाहुणा म्हणा पोर तुमच्याकडे येईल म्हणा. म्हटलं पोर अजून तर काही येईल नाही, पण म्हटलं मग या तुम्हीच कोंबडं खायला, मग काय कुठं नाही जायची पोर आहे म्हटलं या.
म्हणजे कोंबडं मारायचं आता दाजीसाठी का?
हा मग तो दाजी आवडताय ना.
तुला तर आवडतो, तुला तर लय पुळका आहे, तुला तर मजाच होईल ना मग.
हा परत नसतं केलं कोंबडं तर तूच काय म्हटलं असता? माझा दाजी आवड
म्हणजे मी खात नाही, मी खात नाही म्हणूनच ना.
तू रसा पिशील ना
पेल ना रस्ता, तुम्ही सांगा रस्ता पेल.
तू रशात नाही, मी जुलाबाच्याच गोळा टाकीचा. थांब तू
दाजीला तुम्ही निष्कारण खर्च करता बघ दादा.
म्हातारे भाऊ, तेवढेच जावई मला.
काय एवढं पाचशे रुपयाचं कोंबडं कापायचं का?
आणि तुला तुला पाहिजे तो त्याचं नाही काय का?
एक मिनिट, दाजीकडे येतो तवा तुला तर लय पुळका दाजीचा. हा आता तू कर ना.
मग
का रे तू तिकडे आल्यावर तुझ्या दाजी किती खर्च करीत?
हम्म
हा प्रेम आहे ना, मग त्याच प्रेमापोटी तू बी कर आता.
अगं मग त्यांचं मावा प्रेम आहे.
लय तुमचं प्रेम होतं येईल तर.
हम्म येऊ दे ना दाजीला, दाजी आले तर खांबान घेऊन ते बसत हा परत टिचवायला लावायचं तुला.
पाहिलं का दादा, पाहिलं का
हो
ए पर्याय या पर्याय
नासाड्या? अरे माझा संसार उद्ध्वस्त करायला निघाला, तुला लाज वाटते का?
काय संसार काय आता पेतो तर पेतोच, तू म्हणता ना
या पर्याय दात पाडील बा आता.
दारू प्यायला लागला दादा तो.
पेतो, मला टेन्शन आहे.
नाही रे.
हा
हा काय
शेती करायला लागत इथं दिवस रात्र
शे
काय करायला लागते
शेती.
तू आता परत अर्धाले वापे भरले, काही फुट तुट व्हायले, दारू पिऊनच बाहेर देतोय काय?
हा तुम्हाला कोण बोललंय?
हा त्या बांधाव क्वार्टर कोणाचे पडेल?
कोणत्या बांधव
हा ते एरी जवळ परत.
ते तिथं काय मी पेतो का?
दादा याच्यावर तुम्ही भरोसा नका ठेवू.
तिथं ते पोरं दुसरे येते प्यायला.
हा तुला पैसे आणतो कुठे तू दारू प्यायला?
पैसे नाही, मी कांदे ओपले तू मग
कोणाचे आपले? किती
थोडेच ओपले, जास्त नाही, एक ट्रॅक्टर.
पा हा एक ट्रॅक्टर दादा.
मग तू चोऱ्या करायला लागला का
चोऱ्या म्हणजे भरायला मग माणसं लावले, मा तिने घेऊन गेलो विकायला.
मग?
म्हणजे मा काय हक्क नाही केवढं काम करतो मी.
अरे हा करे म्हणजे बाप जेवत नाही ना अजून.
बाप जेवण ते बाप बॅलन्सला पैसे देत नाही तेव्हा बापाला काय.
हा ना? बरं थांबते चाल, दाजी आला का? या दाजी निघून जाऊ दे, मग तुला हात पाय बांधून दोन्हीचा दूर देतो चांगला मस्त मिरचीचा.
मग मा दाजी यावं ना तुम्हाला समजेल ना.
हा जर सुजून ठेवतो ना.
दाजी आपला किती लाड करतो तुम्ही पहा आल्या आल्या.
बस समजा समजा.
हो हा
तर मी काय आता ते पाहुणे ना घरी येईल, वाट पाहत राहील. चला आपण राहणार आहे.
हा.
हा चला ते पाहुणे वाट नाही नाही कोणा चला उठा.
येईल ना इकडे बसू ना जरासं. लाईट येईल दादा.
मग तू थांब ये बाहेर देऊ ये
काय थांबायचं नाही मला आता.
हा याला देवता बारे.
ये ना थांब, तो काय काम नाही घरी.
आता दाजी येणार मावाला. काय नाही मावाला दाजी येणार म्हणलं काय काम नाही.
अरे पाहुणा आला का तुला फोन करतो.
आण तू टोपी इकडे चाल.
हा घे.
ये राहिलं ते भरून घे, राहिलं ते भरून घे. हा हा काय येऊ नको.
तसं तो काय काम नाही तिड.